नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या हेडलाईन्स. राज्यातील धरणात गेल्या वर्षीपेक्षा 20% कमी पाणीसाठा शिल्लक. शेतजमिनीच्या हद्दीचे वाद मिटवण्यासाठी आता हायटेक तंत्राचा उतारा. 1,60,000 रुपयापर्यंतच्या शेती कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ. शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली अराजकतेचा प्रयत्न, RSSचा आरोप. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरीत उभारले जाणार सुसज्ज कृषी भवन. आता बातम्या विस्ताराने. राज्यातील 3000 छोट्या मोठ्या धरणांमध्ये अवघा 42.65% पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी या कालावधीमध्ये तब्बल 62% पाणीसाठा शिल्लक होता. यंदा खालावलेला 20% पाणीसाठा भविष्यात चिंताजनक परिस्थिती निर्माण करू शकतो. आज अखेर कोकण विभागात सर्वाधिक 55% पाणीसाठा शिल्लक आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात सर्वात कमी म्हणजे फक्त 22% पाणीसाठा शिल्लक आहे. अमरावती विभागामध्ये 53% तर नाशिक आणि पुणे विभागामध्ये प्रत्येकी 43% इतका पाणीसाठा आहे. नाशिक विभागातील मोठ्या धरणातील शिल्लक पाणीसाठा असा: जळगाव अप्पर तापी हतनूर 69%, वाघूर 77%, अहमदनगर भंडारदरा 46%, मुळा 38%, निळवंडे 34%, नाशिक गंगापूर 53%, गिरणा 32%, कादवा 28%, दारणा 27%, भावली 16% आणि वैतरणा 70%. भूमी अभिलेख विभागाने GIS प्रणालीद्वारे जमिनीचा सातबारा आणि नकाशा एकमेकांशी जोडण्याचा प्रकल्प हाती घेतला आहे. राज्यातील 772 गावांमध्ये सध्या प्रायोगिक पातळीवर हा प्रकल्प राबविला जात आहे. येत्या 31 मार्चपर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचा भूमी अभिलेख विभागाचा मानस आहे. यातून नकाशासोबत जमिनीचे अक्षांश रेखांश मिळणार असल्याने जमिनींचे भौगोलिक स्थान निश्चित होईल व त्यामुळे जमिनीच्या हद्दीबाबतचे वाद निकाली निघतील. सध्या राज्यात जमिनींचे नकाशे उपलब्ध होत आहेत. जमिनींचे नकाशे आणि GIS प्रणालीद्वारे डिजिटायझेशन झालेल्या सातबारांचे नकाशे एकमेकांना जिओ रेफरन्सिंगद्वारे जोडण्यात येत आहे. त्यामुळे पिढ्यानपिढ्या सातबारासह नकाशा उपलब्ध होईल. आपली जमीन कोठे आणि कशी आहे याची माहिती यातून घरबसल्या मिळणार आहे, असे राज्याचे भूमी अभिलेख उपसंचालक कमलेश हट्टेकर यांनी ॲग्रोवर्ल्डला सांगितले. शेतकऱ्यांचे 1,60,000 रुपयापर्यंतच्या कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल केली. बीड जिल्ह्यातील जनसमर्थ या किसान क्रेडिट कार्डाच्या डिजिटल प्रकल्पाचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात आला. त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली. मुख्यमंत्री म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कृषी क्षेत्राचा विकास करण्याचा संकल्प केला आहे. त्यामुळेच शेतकऱ्यांसाठी आणि कृषी क्षेत्रासाठी डिजिटल क्रांतीचा वापर करण्याचा हा त्यांच्या संकल्पनेतील प्रकल्प शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती आणणारा ठरेल. शेतकरी बळीराजा हा अन्नदाता मायबाप आहे. आम्ही सदैव त्याच्या पाठीशी उभे राहणार असल्याचा पुनरुच्चारही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला.
शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली अराजकतेचा प्रयत्न होत असल्याचा आरोप राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली पंजाबमध्ये पुन्हा अराजकता पसरवण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत, असे संघाचे सरकार्यवाह दत्तात्रेय होसबाळे यांनी म्हटले आहे. सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत व होसबाळे यांच्या हस्ते संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेचे काल उद्घाटन झाले. त्यावेळी वार्षिक अहवाल सादर करताना होसबाळे यांनी हा आरोप केला. जाती जनगणना हे विकृत राजकारण असून समाजामध्ये विभाजनाचा प्रकार त्यातून सुरू असल्याची टीकाही होसबाळे यांनी यावेळी केली. नाशिकच्या दिंडोरीत कृषी भवन उभारले जाणार आहे. त्यासाठीचा प्रस्ताव कृषी आयुक्तालयाने मंजूर केला असून 10 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. तालुक्यातील सर्व कृषी कार्यालयांना एकाच इमारतीमध्ये आणले जाईल. यामुळे कृषी विभागाची कामे एकाच छताखाली होतील. शेतीशी संबंधित विविध विभाग विखुरले गेल्याने प्रशासकीयदृष्ट्या सोयीचे होत नाही. शिवाय शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होते. नव्या कृषी भवनामुळे दिंडोरी तालुक्यातील शेतकऱ्यांची मोठी सोय होणार आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.